साहेबांचा फोन मला आला होता आदल्या दिवशी, अशोक काय परिस्थिती आहे तुमची? बोलो साहेब आम्ही पूर्ण ताकदीने येऊन निघालेलो आहोत. या कर्जत तालुक्यामध्ये सुद्धा भाऊ अपक्ष जरी निवडणूक लढत असेल तरी एकही मतांनी मागे जाणार नाही. 5 ते 7 हजार मतांनी आम्ही या तालुक्यातून पुढे राहू असा आत्मविश्वास साहेब आपल्याला आम्ही दिला होता.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये दिग्गज नेत्यांनी जे आहेत आपलं टीकेचा समाचार आहे विद्यमान आमदार असलेले महेंद्र थोरवे यांच्यावर घेतलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे की राष्ट्रवादीचे नेते जे आहेत अशोक भोपतराव यांनी निवडणूक झाल्यानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी फोन केला की काय परिस्थिती असेल अशा प्रकारचं त्यांनी विधान केलेलं आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणतात की आम्हाला सुनील तटकरे यांनी उभा राहायला सांगितलं नाही, आम्ही आमचं उभा राहिलो, कार्यकर्त्यांचं म्हणणं, मग तटकरे यांनी फोन का केला, हाही महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होत आहे. अशोक भोपतराव असे म्हणतात की तटकरे साहेबांनी काय परिस्थिती असेल अशा प्रकारचा त्यांचा फोन आला होता, अशा अशोक भोपतरावांनी आपल्या भाषणामधून सांगितलं. हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि तटकरेंनी संपूर्ण पक्ष संपवले, मग अंतुलेपासून असेल, काँग्रेस असेल किंवा जे जे तटकरेंच्या नादी लागले ते सगळे संपवले, अशा प्रकारचं दुसरं विधान आहे. त्यामुळे अशोक भोपतरावांनी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न केला का आपल्या भाषणातून बोलता बोलता त्यांना हे दोन महत्त्वाचे विधानं आहेत. मग आमदारांना सुचवायचं आहे का की आता तुमच्या परिस्थिती अशीच होणार आहे का, ही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे या संपूर्ण परिस्थितीत जर आपण विचार केला तर अशोक भोपतरावांनी पूर्णपणे राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षाला आपल्या नेत्याला अडचणीत आणतायत का, हाही महत्त्वाचा आहे. तसेच एकनाथ धुळे यांनी आपल्या भाषणातून सांगितलं या भाऊंवर तुम्ही प्रेम केलं, अर्थात सुरेश लाडांवर, आता या भाऊंवर जास्ती प्रेम करा, सुधा घारेंवर जास्ती प्रेम करा असंही सांगायला ते विसरलेले म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे या भाऊंवर जास्ती प्रेम करा. म्हणजेच त्यांनी आपल्या भाषणातून टीकेचा समाचार घेतला, कशा प्रकारे तुम्ही टीका केली, मग ते सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. महत्त्वाचा भरत भगत आणि जोरदार महेंद्र थोरवेंना कशा प्रकारे तुम्ही निवडणूक लढवली, काय दोन घारे उभे केले, त्याच्यामुळे तुमचा फायदा झाला, गणित कशा प्रकारे त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आता सुद्धा घारेंचं राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे या तिन्ही नेत्यांनी मुद्दा मांडलेला आहे. अशोक भोपतरावांनी सुद्धा मांडलेला आहे, एकनाथ धुळेंनी मांडलेला आहे, भरत भगतांनी मुद्दा मांडलेला आहे, कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे की आता सुधा घारेंचं राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे आणि ते करता आलं पाहिजे अशी भूमिका आता कार्यकर्त्यांनी मांडता आले. त्यामुळे एकीकडे तटकरेंच्या बाजूने घोषणा देण्यात आल्या, अशोक भोपतरावांनी सुद्धा आक्रमक भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे घारेंचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक होते, सुधा भाऊ आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा प्रकारच्या घोषणा होत्या. त्यामुळे संपूर्ण परिस्थिती बघितली जर आता जोरदार जोश उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे आपण संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर या तिन्ही नेत्यांनी आमदारांना जोरदार हल्लाबोल केलेला आहे. पूर्णपणे टीकेचा समाचार जो आहे तो संपूर्ण सभा जर आपण बघितली आमदारांना टीका मोठ्या प्रमाणात या तिन्ही नेत्यांनी केलेली आहे, त्यामुळे संपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. धन्यवाद.